संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर खंदरमाळ परिसरात मेंढ्या चारण्यासाठी जांबूत येथून नांदूरकडे येत असताना पाठीमागून आलेल्या कार चालकाला मेंढपाळ महिलेने थांबण्याचा इशारा करूनही तो थांबला नाही. उलट वेगाने वाहन चालवल्याने कारचे चाक महिलेच्या पायावरून गेल्याने महिलेला गंभीर दुखापत झाली. ही घटना शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास घडली आहे. तर महिलेचा भाऊ रमेश काळे याने संबंधितांना विचारणा केली की तुम्हाला गाडी चालवताना दम निघत नव्हता का, असे म्हणल्याचा राग आल्याने त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत दमदाटी केली आहे. या प्रकरणी सखुबाई किसन कारंडे वय 45 राहणार जांबूत बुद्रुक तालुका संगमनेर या मेंढपाळ महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सुयोग अशोक करंजेकर, अशोक बन्सी करंजेकर, अनिल किसन सुपेकर सर्व राहणार नांदूर खंदरमाळ तालुका संगमनेर यांच्याविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर घडलेल्या घटनेबद्दल सखुबाई कारंडे यांचा भाऊ रमेश काळे यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव रमेश विठ्ठल काळे. मी जांबूत बुद्रुक धनगरवाडा येथील रहिवासी आहे. माझे बकरं नांदूर खंदरमाळ येथे चारणीसाठी असतात. तर काय झालं, आम्ही बकरं रस्त्याने घेऊन येत होतो आणि एक रिक्षावाला पुढं आला होता, त्याला आम्ही काढून दिलं आणि एक गाडी एक आली अशोक करंजेकर यांच्या मुलाची, सुयोग करंजेकरची. त्याला आम्ही म्हटलं की बाबा 2 मिनटं थांब. त्याला ते थांब म्हणल्याचा राग आला, त्याने डायरेक्ट गाडी बकरांमधून घातली. तसेच आमच्या बहिणीच्या पायावर गेली. गेल्यानंतर तिच्या पायावरून पुढं अंगठ्यावरती गेल्यानंतर अंगठ्याचा पूर्ण भोगा झाला आहे, असा गोळा झालेला आहे. तर मी तिला तिथून घेऊन आलो हॉस्पिटलमध्ये नांदूर येथे गुले डॉक्टरांकडं. तर तिथे दवाखान्यासमोर आल्यावर तिचं पोरगं आलं होतं तिथं. त्याला म्हटलं बाबा तुला कळत नव्हतं की जरा 2 मिनटं थांबायचं. तर त्याने मला, त्याचे वडील आल्यावर लगेच तो बोलला का हा मला बोलला कळत नाही. लगेच त्यांनी दोघा बापल्याकांनी मला तिथं हाणायला सुरुवात केली. तर दवाखाना पण नाही त्यांनी करून दिला, डॉक्टर तोपर्यंत आले नव्हते तोपर्यंत त्यांनी मला हानमार केली, तिथं शिवीगाळ केली का तुला इथं राहू देणार नाही, तुझ्या वाड्या येऊन तुझे हातपाय मोडू, तुला जगून देणार नाही, तुला माजला आमच्या गावात राहून राहू. त्याच्यानंतर त्यांचा मेवना आला अनिल सुपेकर. अनिल सुपेकर आल्यावर तो डायरेक्ट बाहेरूनच म्हणला, आरेरावी शिवी दिली आईवरून, म्हणला याच्याकडे बघा, याला बाहेर बोलवा, म्हणला याच्याकडे बघू, हा लयच माजला इथं आपल्या गावात राहून राहून. त्यांनी तिघांनी पुन्हा मला तिथं गावात हानमार केली. नंतर गावकऱ्यांनी थोडंसं सोडवलं, तरी तो मला म्हणत होता तुझे संध्याकाळी वाड्या येऊन तुझे हातपाय मोडीतो, तुला माजलाय, आमच्या गावात राहून तुला लय माज आलाय, असं तसं. माझ्या बहिणीच्या पायाचा 50 बोटाचा भोगा झालेला आहे. वरून तिच्या ती पायाहून गाडी गेली, ती खाली पडली, तरी त्यांनी गाडी उभी नाही केली. ती वाचली बरं, तिचं नशीब बोललं तर म्हणून ती जगली आणि गाडीसुद्धा तिच्या अंगावर गेली असती तरी त्यांनी उभी नाही केली. पूर्ण तिथून तिला घेऊन आलो, दवाखान्यात नेलं, तिथं डॉक्टर नव्हते, त्यांनी मला तिथे हानमार केली. वरून म्हणला नांदुरात राहून देणार नाही, तुला दाखवतो आम्ही काय, म्हणला तुला माजला आमच्या गावात राहून बकरं वळून. तर माझी चूक काय व्हायच्यात, याच्यातून आम्हाला न्याय मिळावा, आमची चूक काय? आणि मी एकटा असल्यामुळे त्यांनी मला तिथं हानमार केली, दमदाटी केली, तुला राहू देणार नाही, बघू आम्ही तुझ्याकडे, तुला काय करायचं ते.
तुलाच माजलं आमच्या गावात राहून राहून. आई रावीच्या इतक्या शिव्या दिल्या, आडमाप शिव्या दिल्या मला. दगड घेऊन माझ्या डोक्यात टाकायचं तर दुसऱ्या एका माणसाने धरला मला, याला याचा खूनच करून टाकलं. माझी चूक काय बा त्यात? म्हणजे असं झालंय का बा कुणाला काही विचारायचं सुद्धा नाही का? म्हणजे आमची चूक काय? आम्ही मेंढपाळ करतो, आम्ही कुणाचं काही हे करतो का? ज्याचा चारा चारतो त्याच्याच वावरात बसतो. आणि याने मला तिथं जीव मारण्याची धमकी दिली. म्हणला संध्याकाळी तुझ्या वाड्या येतो, दाखवतो तुला म्हणला. आता आमच्या वाड्यावरती कोणीच नाही, आम्ही सगळे बाजूला आलेलो आहे. एक मला रात्रीचं फिरावं लागतं, घरी जावं लागतं, माझी शेती आहे, पाणी भरायला जावं लागते. अर्ध्या रात्रीला कधी माझ्या जीविताला काय झालं त्याला सर्वस्व जबाबदार हे तिघं जण राहतील, हे मी तुम्हाला आजही सांगतो आणि मी या सगळ्यांना सांगून टाकतो. माझ्या जीवाचं उद्या काय झालं या सर्व गोष्टी जबाबदार अनिल सुपेकर, अशोक करंजेकर आणि त्यांचा मुलगा सुयोग करंजेकर हे तिघं जण राहतील.
शनिवारी सायंकाळी जांबूत येथून सखुबाई कारंडे या मेंढ्या घेऊन नांदूरकडे येत होत्या. त्यावेळी सुयोग करंजेकर हा पाठीमागून कार क्रमांक MH 17 EQ 0758 घेऊन येत होता. कार मेंढ्यांजवळ आली असता सखुबाई यांनी करंजेकर यास थांबण्याचा इशारा केला, मात्र त्याने कार न थांबविल्याने कारचे चाक सखुबाई यांच्या पायावरून गेले. सखुबाई गंभीर जखमी झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. तेथे सखुबाई यांचा भाऊ रमेश काळे याने कार चालक करंजेकर यांना अपघाताबद्दल विचारणा केली असता वरील तिघांनी त्यास लाथाबुक्क्यांनी शिवीगाळ करत मारहाण करून दमदाटी केली आहे, असे फिर्यादीत म्हटले आहे. तर या घटनेचा अधिक तपास पोलीस नाईक BY गोडे हे करीत आहेत. दरम्यान दिवसेंदिवस घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या गुन्ह्यांची मालिका वाढतच आहे. गुन्हेगारांवर आळा घालण्यात घारगाव पोलीस अपयशी ठरत आहेत. पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी हाताची घडी तोंडावर बोट न ठेवता कायद्याचा बडगा उगारला पाहिजे, तरच गुन्हेगारांना कायद्याची दहशत राहील, अन्यथा गुन्हेगारांचे मनोधैर्य वाढण्यास मदत होईल, असे सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.